नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery. गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सलगरेत 55 फुटी हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा, वरुण राजाची अद्भुत हजेरी ठरली विलक्षण क्षण. मिरज तालुक्यातील सलगरे या ऐतिहासिक गावात गेल्या 5 दिवसापासून सुरू असलेल्या भव्य दिव्य आणि मनमोहक 55 फुटी हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची उत्साहात सांगता झाली. दिनांक 10 ऑक्टोबरपासून प्रारंभ झालेला हा सोहळा 14 ऑक्टोबरच्या रात्रीपर्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. गावच्या प्रत्येक कोपऱ्यात भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झालं होतं. या 5 दिवसांच्या सोहळ्यात दररोज प्रवचन, कीर्तन, धार्मिक कार्यक्रम, महाप्रसाद, हत्तीवरील मिरवणूक तसेच हेलिकॉप्टरमधून करण्यात आलेली पुष्पवृष्टी यामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हाऊन निघाला. उज्जैन महापीठाचे पूज्य महास्वामीजींच्या उपस्थितीने आणि त्यांच्या हत्तीवरून झालेल्या मिरवणुकीने हा सोहळा पाहणाऱ्यांच्या मनावर कायमचा ठसा उमटवला. या साऱ्या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे तो अतिशय नियोजनबद्ध, शिस्तबद्ध आणि भक्तिभावाने संपन्न झाला. प्राणप्रतिष्ठेच्या शेवटच्या टप्प्यात म्हणजे 15 ऑक्टोबर रोजी वरुण राजाने दिलेला आशीर्वाद हा खरोखरच अविस्मरणीय क्षण ठरला. प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर वरुण राजाची झालेली ही उपस्थिती पाहून उपस्थित भाविक, ग्रामस्थ आणि सर्वच भक्त कुतूहलाने थबकले. अनेकांनी या घटनेला दैवी चमत्कार मानत हनुमंताचा वरदहस्त गावावर पडला अशी भावना व्यक्त केली. सलगरेसारख्या छोट्या पण श्रद्धासंपन्न गावात एवढा मोठा धार्मिक सोहळा पार पडणं आणि त्यात वरुण राजाची हजेरी लागणं ही एक विलक्षण घटना ठरली आहे. या घटनेने गावकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं, तर वातावरणात एक अद्भुत आध्यात्मिक लहर पसरली. हा सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यात व्यावसायिक सुरेश हारगे यांचे योगदान अत्यंत मोलाचे ठरले. त्यांनी गेल्या 3 वर्षापासून प्रचंड निष्ठा, श्रम आणि श्रद्धेने ही मूर्ती उभारली असून पश्चिम महाराष्ट्रातील ही सर्वात उंच, भव्य आणि दिव्य हनुमान मूर्ती ठरली आहे. मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या क्षणी त्यांच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागले. भक्तिभावाने ओथंबलेल्या त्या क्षणी जणू भगवान हनुमान स्वतः सलगरेत अवतरलेत असा भास सर्वांना झाला.
सलगरे संपन्न झालेला हा सोहळा केवळ धार्मिकच नव्हे तर आध्यात्मिक आणि भावनिक उंची गाठणारा ठरला असून वरुण राजाच्या आशीर्वादाने सलगरे धन्य झाले असे म्हणणे अतिशयोक्ती ठरणार नाही.
जय बजरंग बली की जय. आपला 10 तारखेपासून जे कार्यक्रम चालू होता, 14 तारखेपर्यंत जे कार्यक्रमाचं नियोजन होतं, ते आपल्या सलगरे वाशीकरांनी सगळ्यांनी एवढं व्यवस्थित आणि एवढ्या मोठ्या गर्दीचं सगळ्यांना चिंता लागलेली होती की हा एवढा मोठा सोहळा कार्यक्रम कसा पार पडायचा. खरोखरच सगळ्यांना म्हणजे रात्रंदिवस एवढं सगळ्यांना टेन्शन होतं. सोमवारी 13 तारखेचं, 10 तारखेला आपली जी पहिली मिरवणूक झाली त्यावेळेला महिलाने खरोखरच म्हणजे माझ्या बंधुने भगिनीने एवढं डोक्यावर कळशी घेऊन एकांच्या बी तोंडात असं शब्द आला नाही की आम्हाला ताप झालाय. पण आमचे मित्रवर्ग व मी स्वतः सर्वजण गावकरी आम्हाला एवढी त्यांची कळकळी वाटली की खरोखरच त्या बंधू भगिनीने 5-6 तासामध्ये आवाज देखील काढणार नाही. 13 तारखेच्या मिरवणुकीला खरोखरच मी विचार करत होतो की महिला येणार नाहीत, की 10 तारखेच्या मिरवणुकीला खरोखरच त्यांना एवढा त्रास झालता, एवढा सहन करणार नाहीत माझ्या अशा अपेक्षेचा. खरोखरच माझ्या सगळ्या बहिणीने माझ्यावर एवढं प्रेम केलं की खरोखरच मला म्हणजे त्यांचं खरोखरच मनापासून आभार आहे. सोमवारचा जे मिरवणूक झाला, डोळ्याचं पारणे फिटण्यासारखं मिरवणूक झालेलं आहे. मी त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि आपलं प्रत्येक वेळा मिटिंग होत असताना बजरंग बलीचं फक्त नाव जिल्ह्यापर्यंत पोहोचवायचं असं सगळ्यांच्या मनात होतं. जिल्ह्यापर्यंत न पोहोचता, आपल्या देशापर्यंत न पोहोचता बजरंग बलीचं नाव आपलं जगभर पसरलेलं आहे. खरोखरच मला याचा अभिमान वाटतोय. जय बजरंग बली की जय. खरोखरच सगळं सर्व गावकऱ्यांनी एवढी चर्चा आहे की एकत्र येऊन असा कार्यक्रम कधीच झाला नाही असं सगळ्यांची भावना व्यक्त होते. खरोखरच आपल्या बजरंग बलीनं, नवसाच्या बजरंग बलीनं खरोखरच हे केलेलं आहे. जय बजरंग बली की जय.